नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत असा पनीर मसाला. घरच्या साहित्यामध्ये हॉटेलसारख्या मसाल्याचा मस्त असा पनीर मसाला. इथे भांड्यांचा पसाराही फार कमी होणार आणि साधी सोपी पद्धत आहे, पण थोडीशी वेगळी आणि पटकन असा पनीर मसाला तयार होईल. सुरुवात करूया. तर पनीर मसाला बनवण्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम एवढं पनीर घेतलं आहे. पनीरच्या मी अशा मोठ्या फोडी केल्या आहेत, आयत आकारात कट करून घेतल्या आहेत. अशा पातळ मोठ्या फोडी केल्या तर यात मसालाही छान मुरतो. तुम्ही चौकोन आकारात सुद्धा कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता पनीर आपण तळण्यासाठी घेऊयात. गॅसवर मी एक कढाई ठेवून घेतली, यात तेल घातले. तेल चांगले गरम झाले की मग आता घालूया यात पनीर. तर तेल जास्त कडकडीसुद्धा आपल्याला गरम करायचं नाही, मध्यम आचेवर तेल गरम झालं की मग यावर पनीर तळून घेऊयात. तर पनीर मी असं थोडं थोडं करून फ्राय करून घेते मध्यम तर मंद आचेवर, म्हणजे पनीरला रंगही फार सोनेरी येतो आणि मस्त असे चारही बाजूने पनीर तळलं जातं. तुम्ही हवं तर थोडंसं तेल जास्त घालून सर्वही पनीर एकदाच तळू शकता, पण मी इथे थोडं थोडं करून असं पनीर हे तळून घेत आहे. तर आता इथे मी सर्व पनीर असं सोनेरी रंगावर तळून घेतलं. जास्त मोठ्या आचेवर करून पटकन पनीर तळून घ्यायचे नाही, मग खूप रबरासारखं होतं आणि वरचा भागसुद्धा जळल्यासारखा दिसतो. तर आता पनीर सर्व तळल्यानंतर आपण इथे एक दोन वाटी भरून कोमट पाणी केलं आहे आणि कोमट पाण्यात हे पनीर घालून घेऊयात. याने काय होतं, पनीर मस्त असं सॉफ्ट होतं आणि अजिबात रबरासारखं होत नाही आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा तुकडे होत नाही किंवा तुटत नाही. आता मसाल्यासाठी मी इथे एक कांदा उभा पातळ चिरून घेतला, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धी मूठ कोथिंबीर आणि एक लहान आकाराचा टमाटा उभा पातळ चिरून घेतलेला, पाव इंच आल्याचे तुकडे करून घेतले, आठ ते नऊ लसूण पाकळ्या. आता हा मसाला आपण भाजण्यासाठी घेऊयात. तर ज्या कढाईमध्ये आपण पनीर तळून घेतलं होतं त्यातच थोडेसे तेल शिल्लक आहे, त्या तेलातच आपण हा कांदा तळून घेऊयात. तर गॅस मध्यम ते मंद आचेवर करून कांदा चांगला लालसर रंगावर सोनेरी रंगावर तळून घेऊयात. कांद्याचा थोडासा रंग बदलला की मग यात घालूया हिरवी मिरची, सोबतच आल्याचे तुकडे आणि मिरची आलेही डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. आता मिरचीही भाजली गेली आहे, कांदाही थोडासा रंग बदलला आहे. आता यात घालून घेतले चिरून घेतलेला टमाटा आणि लसण पाकळ्या.
कांद्याचा मस्त लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे टमाटेही चांगले मऊ पडतात. तर आता पाहू शकता टमाटाही मस्त भाजला गेलाय, मऊ पडलाय, मिरची लसूण आल्यालाही डाग पडलाय. आता यातच घालूया थोडीशी कोथिंबीर. तर कोथिंबीर मी अशी अर्धी मूठ चिरून घेतली आणि यातच थोडीशी अर्ध्या ते एक मिनिटासाठी परतवून घेतली. गॅस आता बंद केला आणि मसाला काढून घेऊयात. तर मसाला चांगला थंड होऊ देऊयात आणि आता थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. आता सर्व मसाला घातल्यानंतर यात घालूया पुदिना. इथे पुदिन्याची पानं तुम्ही कमी करू शकता, एक चार ते पाच पुदिन्याची पानं घातली तरीही चालेल. वरून पुन्हा अर्धी मूठ कोथिंबीर घातली किंवा पुदिना नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, नाही घातला तरीही चालेल. थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करूयात. तर इथे वाटण मी असं तयार करून घेतलं. आता वाटण तयार झाल्यानंतर यात घालूया आपण एक दोन चमचा एवढं दही. म्हणजे दही आपल्याला इथे फेटून घ्यायचं आहे. तर कमी दही असेल तर फेटण्यापेक्षा असं मिक्सरच्या भांड्यात घातलं तर चांगलं मिक्स होऊन जातं मसाल्यामध्ये. आपण हे एकदा फिरवून घेऊयात. तर इथे सर्व वाटण तयार करून दहीसुद्धा मिक्स करून घेतली, एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता खडे मसाले पाहूयात. तर एक तेजपत्त्याचं पान, एक चमचा जिरे, दोन हिरवी वेलची, तीन ते चार लवंगा, चार ते पाच मिरी आणि अर्धा ते पाऊण इंच एवढे दालचिनीचे तुकडे. आता यात मी तेल घालून घेतले. इथे दोन चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर सर्व खडे मसाले घालूयात आणि मसाले चांगले परतले की यात घालूया आता वाटण. आणि वाटणसुद्धा मस्त असं मध्यम ते मंद आचेवर चांगलं एकसारखं मसाल्यांसोबत परतवायचं आहे. मसाल्याचं प्रमाण कमी होईपर्यंत, चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतवून परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाला भाजला गेला आहे, मस्त असा परतला गेला आहे, तेलही छान सुटलंय. आता यात घालूया पावडर मसाले, पाव चमचा एवढी हळद, त्यानंतर घालूया एक चमचा एवढे लाल मिरची पूड, त्यानंतर पाऊण चमचा एवढे धनेपूड, सोबतच अर्धा ते पाव चमचा एवढा गरम मसाला आणि मिक्स करून घेऊयात. पावडर मसालेसुद्धा यामध्ये एकसारखे मिक्स करायचे आहेत आणि मस्त असे परतवून परतवून घ्यायचे आहेत. मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगला हा मसाला परतवायचा आहे. आणि आता जे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी यात ॲड केलं, पुन्हा मसाले शिजतील असं मिक्स करून घेऊयात. आणि आता एक मिनिटासाठी झाकण ठेवूयात आणि एका मिनिटानंतर मस्त असं मसाल्याला तवंग आला आहे छान आणि मसालेही शिजले आहेत. आता एकदा मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा चांगलं परतवल्यानंतर आता मसाल्याचं प्रमाणही कमी झालं आणि तवंगही छान आला, मस्त मसाल्याला तेल सुटले आहे. मसाला असा चांगला परतला की रश्श्याला किंवा ग्रेव्हीला टेस्टही छान येते. त्यानंतर यात घातली मी दोन चमचे एवढे दुधावरची साय किंवा मलाई. इथे तुम्ही फ्रेश क्रीम देखील वापरू शकता, पण आपण नेहमीचं दूध गरम करता त्यावरचीच ही मलाई आहे. आणि सर्व साय यामध्ये मिक्स करून घ्यायची. चांगली साय मिक्स करायची, तेल सुटेपर्यंत मसाल्यांसोबत परतवून परतवून घेतले आणि जे paneer आपण कोमट पाण्यात घातले होते त्यातलंच अजून थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घेतलं आणि चांगला मसाला पुन्हा एकजीव केला. आणि आता जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी, जेवढा रस्सा हवा आहे तेवढे यात पाणी घालून वाढवून घेऊयात. तर मसाला चांगला चटपटीत होण्यासाठी असा मस्त गदगद थोडासा शिजू द्यायचा. वरून आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि एकदा ढवळून घेऊयात. पनीर मसाला आपला चांगला उकळला आहे. आता या उकळत्या ग्रेव्हीमध्ये घालूयात तळलेले paneer. तर हे पहा, जे कोमट पाण्यात आपण paneer भिजवून घेतलं होतं ते पाणीसुद्धा मी यातच ॲड केलं आणि मस्त असं paneer या मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनटं असंच मंद आचेवर थोडंसं शिजू द्यायचं, म्हणजे यात मसाला किंवा ग्रेव्ही ही मस्त मुरते. तर मसाला आपला तयार झाला आहे. गॅस बंद करूया. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त असा गरमागरम चटपटीत पनीर मसाला सर्व करूयात. तर हे पहा, तयार आहे आपल्या साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत पनीर मसाला. आपण इथे जास्त भांड्यांचा पसाराही केला नाही, एकाच कढाईमध्ये पनीरही तळून घेतले, मसालाही भाजला आणि त्याच कढाईमध्ये आपण पनीर मसालाही बनवला. तर मस्त असा पनीर मसाला खायलाही फार टेस्टी लागतो, भातासोबत चपातीसोबत सुद्धा अप्रतिम लागतो. थोडीशा वेगळ्या पद्धतीने होती, साधी सोपी पद्धत होती. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.